नमस्कार मित्रांनो, lagnanantr hoilch prem या मालिकेमध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे की काव्या ही पार्थ करिता ऑफिसमध्ये साबुदाण्याची खिचडी घेऊन आलेली असते. आता ती घेऊन येते, पण तिथे बिर्याणीचा पार्सल बघून काव्या पार्थच्या अंगावरती धावून जाते. त्याला म्हणते की खरं सांगा, तुमचा नक्की उपवास आहे ना आज? तर पार्थ म्हणतो की हो. तेव्हा काव्या म्हणते की देशमुखांचं बाळ उपाशी होतं ना, म्हणून मला डबा घेऊन पाठवलं. काव्या आणि पार्थचं मजेशीर भांडण इथे आपल्याला पाहायला मिळतं. तेवढ्यात ऑफिसमध्ये जीवा सुद्धा येतो. केबिनमध्ये आल्यानंतर जीवा काव्याला पाहतो, ही पार्थला खिचडी वाढताना त्याला दिसते आणि हे सगळं बघून जीवाला खूप राग येतो. जीवाला बघून पार्थ त्याला म्हणतो, अरे जीवा, किती परफेक्ट टायमिंग वरती आलास तू. काव्या सुद्धा आताच आल्यात, त्यांनी माझ्यासाठी साबुदाण्याची खिचडी आणली आहे, चल तिथे मिळून खाऊयात. जीवाला काव्याचा राग आल्यामुळे तो तिच्याकडे बघतच म्हणतो की नाही नको, प्रेमात शेअरिंग करायचं नसतं. नंतर जीवा लिफ्टमध्ये गेल्यानंतर काव्या त्याच्याकडे धावत येते आणि जीवाला समजवण्याचा प्रयत्न करते. काव्या जीवाला म्हणते, तुझा काहीतरी गैरसमज झालाय, मी स्वतःहून तो डब्बा नाही आणलेला, तू समजतो तसं काहीच नाहीये जीवा. मात्र जीवा खूपच चिडलेला असतो. तो काव्याला म्हणतो, तुमचं प्रेम दिवसेंदिवस फुलतच चाललंय, तुम्ही एक काम करा, आता मस्त थंड हवेच्या ठिकाणी जा फिरायला हनीमूनला. जीवाच्या तोंडून असा शब्द ऐकताच काव्याचा खूप संताप होतो आणि ती जीवावरती हात उचलण्याचा प्रयत्न करते. तिकडे नंदिनी देवाजवळ प्रार्थना करत म्हणत असते की मला पार्थ आणि काव्याला जवळ आणण्यात यश मिळू दे. आणि यात सगळ्यांचंच नातं कोणतं वळण घेणार हे सगळं बघणं खूप रंजक असणार आहे. पण तुम्ही मालिका पाहताय का? मालिका तुम्हाला आवडते का? हे आम्हाला कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. धन्यवाद.